नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, यावर्षी आपल्याला एक सर्वेक्षण करायचं आहे. ते सर्वेक्षणचा कालावधी काय आहे, कशाचं सर्वेक्षण आहे, या संदर्भातली पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दिनांक 11 जून 2024 रोजीचं हे प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं अतिशय महत्त्वाचं तात्काळ पत्र आहे आणि याचा विषय आहे बघा, शाळाबाह्य अनियमित व स्थलांतरित बालकांना शिक्षणाच्या प्रवाहात दाखल करून त्यांचे शिक्षण अबाधित राखण्यासाठी दिनांक 5 जुलै 2024 ते 20 जुलै 2024 या दरम्यान सर्वेक्षण राबवण्यासाठी प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने शाळाबाह्य अनियमित व स्थलांतरित बालकांना शिक्षणाच्या प्रवाहात दाखल करून त्यांचे शिक्षण अबाधित राखण्यासाठी दिनांक 5 जुलै 24 ते 20 जुलै 24 या कालावधीमध्ये सर्वेक्षण हाती घेण्याच्या शासनाच्या सूचना असल्याने सदर सर्वेक्षण राबवण्यासाठी प्राथमिक शिक्षण संचालनालयाने SOP व माहिती संकलनाचे फॉर्मॅट्स तयार करून पुढील योग्य त्या त्वरित कार्यवाहीसाठी सोबत जोडून दिलेले आहेत. हे पत्र जे आहे या पत्रासोबतच आपल्याला एक SOP माहिती संकलनाची फाईलसुद्धा दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये मार्गदर्शक सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. त्यानुसार सर्वेक्षणाच्या विविध पत्रकामध्ये माहिती भरून विविध प्रमाणपत्रासह संचालनालयास सादर करावे. DVOT Surekha MRमध्ये या फॉन्टमध्ये आपल्याला साईज 11मध्ये ISM V6मध्येच ही माहिती संचालनालयाला पाठवायची आहे. तसेच आपल्या अधीनस्थ सर्व शिक्षणाधिकारी यांनी ते सूचनांचे तंतोतंत पालन करून सर्वेक्षण राबवण्यासाठी कार्यवाही करावी. यापूर्वी देखील शाळांकडून शाळाबाह्य अनियमित व स्थलांतरित बालकांचे सर्वेक्षण हाती घेण्यात आले होते. त्याच धर्तीवर या सर्वेक्षणाशी संबंधित शासनाच्या विविध विभागातील अधिकाऱ्यांची संपर्कात राहून कार्यवाही करावयाची असून सदरचे काम पूर्णत्वास आणायचे आहे. शासनाच्या संबंधित विविध विभागांना याबाबत लिहिलेल्या पत्राची प्रत योग्य त्या कार्यवाहीस्तव सोबत जोडलेली आहे. सदर SOPमध्ये सूचना लक्षात घेऊन आपल्या अधीनस्थ सर्व शिक्षण अधिकारी, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व योजना तसेच सर्व मनपा, नपा, नगरपालिका सॉरी नगर परिषद यामधील संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने आदेशित करावे. या कामासाठी सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक तसेच शिक्षण अधिकारी आणि त्यांचे कार्यालयात एक्सेलमधील तज्ज्ञ असलेल्या एका नोडल अधिकाऱ्याची नेमणूक करावी, ज्यामुळे सर्वेक्षणाच्या विविध पत्रकातील माहिती वैद्यकीकरण योग्य व जलदरित्या होईल. पत्रकामधील माहितीचे या सर्वेक्षणाची माहिती शासनास वेळेत सादर करणे आवश्यक होईल. या नियुक्त केलेल्या सर्व जिल्हा व विभाग स्तरावरील नोडल अधिकाऱ्यांची यादी संबंधित शिक्षण उपसंचालक यांनी सर्वेक्षण सुरू होताच संचालनालयास सादर करावे. माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांच्या स्वाक्षरीने पत्र आहे. सोबत एक आदर्श संचालन प्रक्रिया SOP standard operating procedure या अशा 28 पानी एक SOP जोडलेली आहे. विषय आहे त्याचा. त्याचप्रमाणे ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ही जे शासन निर्णय किंवा ही जे अति तात्काळ पत्र आहे आणि त्यासोबतची SOP आहे ती पूर्ण मिळून जाईल. तिथून तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. हे त्याचे अपडेट व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.